एका बापाचे अव्यक्त मन, हृदयस्पर्शी कथा. एक लहान गावात एक तरुण मुलगा आणि त्याचे वडील राहत होते. मुलगा अतिशय हुशार आणि मेहनती होता, पण त्याला नेहमीच वाटत असे की त्याचे वडील त्याच्यावर प्रेम करत नाहीत. त्याचे वडील फार कमी बोलायचे आणि त्यांचा मुलाशी फार संवाद नव्हता. मुलगा शाळेत टॉप होत होता आणि त्याने अनेक स्पर्धा जिंकल्या, पण त्याच्या वडिलांनी कधीच त्याचे कौतुक केले नाही. त्याला नेहमीच वाटायचे की वडील त्याला समजत नाहीत. एकदा शाळेत एका शिक्षकाने मुलाला त्याच्या पालकांबद्दल एक निबंध लिहायला सांगितला. मुलाने आपल्या वडिलांची खूप मेहनत, त्यांचा प्रामाणिकपणा आणि त्यांचे कष्ट या गोष्टीवर लिहिले, पण त्यांच्या मनातील भावना त्याला व्यक्त करता येत नव्हती. काही वर्षांनी मुलगा मोठा झाला आणि शहरात नोकरीसाठी गेला. त्याच्या करिअरमध्ये तो खूप यशस्वी झाला. पण त्याच्या मनात अजूनही वडिलांची प्रशंसा मिळवण्याची आस होती. एके दिवशी त्याला गावातून एक बातमी आली की त्याचे वडील खूप आजारी आहेत. तो ताबडतोब गावाकडे निघाला. वडील मुलाला पाहून खूप आनंदी झाले, पण त्यांची अवस्था खूप नाजूक होती. त्यांनी मुलाला जवळ बोलावले आणि एक जुनी डायरी त्याला दिली. त्या डायरीत वडिलांनी मुलाच्या लहानपणीच्या प्रत्येक क्षणाचे वर्णन केले होते. त्याने केलेल्या प्रत्येक यशाची नोंद ठेवली होती. वडिलांनी प्रत्येक पानावर मुलाच्या यशाचा अभिमान व्यक्त केला होता. मुलाच्या डोळ्यात अश्रू आले. त्याला समजले की त्याचे वडील नेहमीच त्याच्यावर प्रेम करत होते, पण त्यांच्या आपल्या भावना व्यक्त करण्याची पद्धत वेगळ्या होत्या. मुलाने वडिलांचा हात हातात घेतला आणि म्हणाला, "बाबा, मला माफ करा. मी तुमचं प्रेम समजू शकलो नाही." वडील मुलाच्या डोळ्यात पाहत म्हणाले, "माझा मुलगा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तुझा खूप अभिमान आहे. तू माझी खरी संपत्ती आहेस." तो क्षण मुलासाठी आयुष्यभर लक्षात राहिला. त्याला समजले की प्रेम हे नेहमी शब्दात व्यक्त होण्याची गरज नसते, ते कधीकधी कृतीतूनही व्यक्त होऊ शकते. वडिलांचे प्रेम हे निस्वार्थ आणि निशब्द असते. मित्रांनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.